काय करते सकाळपासून तू घेत का?
आला काय तुम्ही बोंबला थिंडून?
हा?
हा.
बोंबलं तिंडून म्हणजे?
दगड काढते सकाळ काय करते म्हणजे?
अगं तुला किती काढलं का? एवढंच एवढंच काढलं तुझं. अगं हे सगळं किती वाजले? तू 1 वाजली आता का?
मग बसली काय मी?
हं? बसले का मी? तुला कळतंय का काय अगं मी किती अगं काम केलं होतं सकाळपासून?
काय केलं?
हं?
काय केलं? मला काय केलं सांगायचं झाली. काय केलं काम?
बाग फवारली मी, त्याला डोस टाकला मी.
हा. हा.
हा, लिक्विड पुन्हा सोडत होतं की डोस टाकला मी, कॅन्सल केलं.
हा.
गावात जाऊन औषध आणलं.
बर.
हं?
आणि मी काय केलं?
तू फक्त 4 चपात्याच करून आली इथं.
चार चपात्यात बस भागते का?
हा, बघते म्हणजे काय गाव जेवण द्यायचं होतं का तिथं?
गाव जेवण म्हणजे त्याला काय एक नुसतं
तुला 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 अक्कल आहे का जरा?
नव नुसतं चार चपात्याच लागते त्या काय?
कोण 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 काय करते? काय बघते तिकडे?
मग कोणाला काय?
हा, काय बघते तिकडे?
कोणाला काय म्हणजे कुठं काय बघती?
अगं तू एक काम तर कर की ग, एक काम कर की तू.
नव तीच तीच म्हणलं नुसते चार चपात्याच लागते त्या काय?
हं? तिथं धरणीला भार आहे तुझा, खायला कार नुसता तुझा.
होय का?
हा.
आणि तुम्ही बोंबलं थिंड जावा की.
काय मी मला सारखं बोलत म्हणते तू? काय काय केलं मी? काय केलं मी? काय केलं
अंगाला हात लावायचा नाही अजिबात सांग तुम्हाला.
का?
बाजारात तुमचं कौतुक.
तू कर वाटलं कर, सुट्ट पहिली घरला येत.
का बरं सुट्टी?
किती नाटकं तुझ्या इथे का?
मी माझं माझं करते काम रोज, कालवा करायचं नाही.
किती केलं हो? एवढंच केलं तू? कधी सकाळी 8:30ला लय तू.
आणि ती सकाळी कालच्या राहिलेल्या वळी काय माझ्या बाण काढल्या काय येऊन तिथनं?
तुला पाणी सोड म्हणलं, सोडलं होतं पाणी.
लाईट आहे का?
पाणी सोडलं होतं.
लाईट आहे का म्हणते मी.
लाईट कवा आली? 9ला लाईट आली.
मी आता लाईट नव्हती.
मग तुझं बघायचं काम आहे का नाही मग?
मग हिथं झाल्यामुळे कसा शेमगा उठलाय की कवा धरणं.
अगं पण तू काय केलं काय मला सांग? 2 तास किती काय 2 अँगल झाले ते का? हे बघ, हे इकडे बघ, इकडं ते राहू दे, काय चौक करू होतं माझं मी बघतो.
जावाला शाना उग.
2 बाया लावतो आणि करतो काम सगळं.
बाया लाव मला मला द्या पगार, मी करते.
जा घरात. तू पगार नाही दिल तर तुला काय केलं तू सकाळपासून?
काय केलं?
हा, तुला पैसेच पाहिजे काय नुसतं?
काय करणार?
खाल्ल्यानं तेवढं तर काम कर की अगं तू जरा.
ए खाल्ल्याला काढायला ना बरं सांग तुम्हाला.
त्यांचा पटिया कशी ठेवून
हा, मग मी बहाणे नाही तर धनुरा लागला सांगायला.
नाटकच करते जावा तू महागारीच बोलते.
मी करते का नाटक?
तू काम करायचं नाही.
माझं बी उठल्यापासून काम किती होतंय बघायचं.
तू 4 चपात्याच करून आले, पुढचं बोल नको.
उकालो चार चपात्या काय तुमच्या आईने केली का धुणं भांडी सगळं झाडून हे?
हा, तू इथं ही हे बघ, तुला हे काम बी नीट केलं. हे पानं काढ म्हणलं तुला घरापाशी, हे काढलं तुझ्या निम्या अर्ध तुझ्या बाण केलं का असं काम?
ए माझ्या बापा तुझं आहे ना सांगतो मला.
हो घरला पहिले हा तिकडे. तू कामच करू, तू नाटक नाही देताना. चल बाहेर जा तिकडे.
जास्त जात काय करणार आहे? उगा मग धरणं का बसून बोलते तर लयच करताय नखरा. माझ्या बापा तर गेला बेला तर बघा मग.
का जड जाते काय?
मग तुमचा बी बाण आहे काढीन सगळं.
जड जाते काय?
हा ए हात लावायला नाही सांगतो मला. अजिबात हात लावायला करा ना तर बसा जावा जावा.
तू करू नको काय का, राहू दे. तू शांत बस, स्वयंपाक कर आणि तू निवांत बसतो.
ते माझं मला कळतंय की तुम्ही कसं सांगा लागते.
तुला गोड बोललं तरी बी तशीच करते, हा वरडलं तरी बी तशीच करते. अगं तू काम कर ग जरा, थोडं तर कर ग. मला सुख लाग.
गोड बोललं माणूस करत असतं काम हे तुम्ही
मग आता कसं तुला तुझ्या पाया पडू का आता?
पाया कशाला पडताय नग माझ्या.
पडू पाय तुझ्या?
एवढं उपकार करून काय करायचं माझ्या पाया पडायला?
हे बघ, मी गावात नसतो एवढं झालं पाहिजे, मला काय सांगू नको मग.
इथं माझ्या बरोबर पात धरायचं.
नसेल तर तू बागात यायचं नाही.
माझ्या बरोबर पात धरायची.
नाही, तू कायच करू, तू बागात घेऊ नको.
चालतंय की मग.
हा. जा.
कवा सांगायचं, कवा सांगायचं मग?
जा तू, जा. जा जा.
जाते.
तू बास कर आतापासून, बास कर, बास कर.
काय बास कर?
तू तू येऊच नको राहणार, जा.
का?
करू नको काय तू. तुला होतंय का करणं, होतंय का सांग?
मग काय करत नाही का?
हं?
झोपती बिपती काय?
मग का केलं तू काम? मग तू काय करू न तू हे बघ, हे बघ, तू एकतर गुढीत करू वाटलं कर, निवांत बस, तुला काहीच बोलत नाही.
तुमच्या आईनं बानं मला बेड घेऊन दिला ना तिथं झोप म्हणायला. हा. हम्म. होय का?
किती वडावड माया माग.
तुमचीच मागं एकटीच्या वडावड आहे.
हा.
जरा कमी झालंय तर लागला कालवाला आणि निवांत बस म्हणा.
अगं बारकी लेकरं सुद्धा एवढी करतील काम का?
होय की.
हा.
नव्हती माझ्या बाणा काढली आहे मग.
बरं राहू दे, वातंग लावून तू जा जा जा, शहाणे शाळेत जा. जा.
नाही, तुम्ही मयानं बोलले वाटतं का तुम्हाला?
जा जा तू जा जा. जा तू जा, काय करू नको, जा.
जा की, राहू दे, राहू दे.
जा जा.
जा.
तुला काम म्हणलं की जीवावर येते सारखं.
आता केलं तरी बी नाही नाही सांगते बिचारा. करत बसा आता एक.
होय की, काम म्हणलं तुझ्या जीवावर येते. मरायचं का एकट्याला?
तर लय करून दमता.
अगं तू जागी वैताग का माझ्या जीवाला तू. तू
आवा आवा, असू दे, करू लागते, करू लागते व.
तू जा बरं पहिले.
बरं करू, दोघं जण करू.
माझ्या तोंडाला लागून होतं सांग तुला.
नाही तोंडाला लागत, करू दोघं जण.
हा, तू माझ्या तोंडा पुढे सोडून नको. पहिले हाल तू भीत ना.
बरं असू दे, तेवढं झालं की आता तेवढं पुरतं असतं भांडण. धरा तुम्हाला चॉकलेट दे.
नादी कुठे लावायला का मला?
तुम्ही एक खावा, मी एक खा. असू दे.
काय अगं जीव सतावते माझा तू.
असू दे, असू दे. छान आहे.
शान आहे, बारक बाळ आहे मी, शान आहे.
हं. खाऊ. छान आहे बघा बरं, गोड लागले, तोंड गोड झाले की आपण दोघं गोड असतो.
बरं ती पलीकडे किती
हं.
मी इकडे करू का?
बरं करा, ही कला करा, मी करते. झालं तेवढ्या पुरतं सोडायचं असते, भांडण झालं की.
बरं. बरं जाऊ दे, मी गावात होतो औषध घेऊन येतो.
आहे का? आता जरा कुठं करायला लागला गेलं की चाललो मी म्हणा.
अगं पुन्हा दिवस मावते का फवाराला, पुन्हा औषध नाही. तो खाल्ला चॉकलेट कर घ्या, कर घ्या, वैता वैता देऊ नका.
मीच वैताग देते का तुम्हाला? एकदाच औषध भर येत नाही का हो?
अगं रोज रोज
रोज उठले की, रोज उठले की ते कशाच्या नंतर गावात जाय मिळते ना.
रोज वेगळं वेगळं असतं का? तुला माहित आहे यातलं काय?
माहित नाही. आणि आता जरा कड लागतील म्हणलं तर लगेच चालला गावात.
बर बाई, तुला मी असल्याशिवाय
काम होत नाही तुमच्याशिवाय हो मला.
नाही तर काय, तुला नुसतं काय तर बहाणा पाहिजे.
हा. बहाणा पाहिजे, हा मला पाहिजे बहाणा. आणि तुम्हाला भांडायला लय की जोर येतो.
आता मग राहू दे म्हणलं तुला मी.
आता करा आली ते करायला आल्यावर तर करू द्यावं की माणसानं कोण यायची तर.
मग काय गरज होती तुझी यायची इथं? काय गरज होती सांग बरं मग.
मग आता करायला लागले होते की झालं की तेवढ्या पुरतं, तेवढ्या पुरतं झालं की आता किती असतं भांडण.
आले चॉकलेट घेऊन तर नादी लावायला मला इथं. मग राहू दे की, सोडला का तो विषय म्या?
मग आता लगेच लगेच मग काढायला लागले की लगेच म्हणता की तिथं
मग जाऊ का म्हणलं की लगेच तू भांडण करायचं नाही. तिथला आण किती ते आण की तिथला तिथला आण, मी इकडं आणतो का.
चला ते दोन वही राहिले तर काढायचे त्या. तर पलीकडे चार तर करायचा गोळा अजून.
तासाभरात जा तुम्ही, करू सगळं गोळा करून. झालं की इकडं लागलं इथे थोडा आहे, थांब.
हम्म. काय?
या लावता माणसाला उभं.
ते फडकं आण की, ते फडक्यात असं ना टाकू तिकडं, बरं पेटवून दे वाळल्यावर. बरं इकडे बस, राहू दे, थोडा नको करू. मला लय कंटाळा आला. ये.
कंटाळा आला लगेच तुम्हाला.
ये ये.
काय झालं अजून?
हे काम आहे जरा इकडे काम.
पैसे बिशे मागा असेल तर तसलं काय सांगू नका माझ्याकडे. हा, मला माहित आहे तुम्ही किती गोड बोली. काय का पैसे मागायला असलं ना लगे ये, ये, ये बस.
अगं तुझ्याकडे तर कुठं पैसे आहेत मला सांग बरं.
मी आता काल दिले ना तुम्हाला 200 रुपये होतं तेवढं दवाखान्याला.
अगं 20,000 लागाय तारा नाही.
तो काय करू मग, तुमचा डोळा माझ्या बोकडावर असेल.
बोकडा नाही, ते आणि ती दोन बोकडं.
हम्म. किती गो माणूस ये.
<laughs> असं दे अगं, दे की आपलं आपली इकडे दे की म्हणा.
आपली इकल्यावर तुमचं तर एक एक बोकडा तुमच्यात.
दोन 2 महिने दे म्हणा फक्त.
ना तुमच्यात एक बोकडा आणि एका बोकडाला 20,000.
अगं मी हेकडची दुनिया हेकडते करतो, लात मारली पाणी बाहेर काढतो जमिनीत ना.
अगं माझा राग ग बाई, इकडलं दुनिया इकडं कर.
अगं मला तू कसं समजायला अर्जंट लागायच्या माणसाची पगार द्यायची का?
हा?
7,500 पगार झाली त्यांची अगं.
मग आता आपण कामाला लावलेच म्हणल्यावर त्यांची दे ना ग.
म्हणून तू म्हणतोय तेवढा गोड बोलून नाही पण.
आता फोन कुठं येतं?
बस काय सांग, हाय मी सगळं तयार झालोय. तयार तयार
लय पाहिजे ना तुम्ही तसं पैसे म्हणले की लगे गोड बोला कशाला आले आता, आणि मला म्हणता की चॉकलेट देऊन का बसवलं मला लगेच.
असं दे की अगं.
काय असू दे ग.
मला सर्दी झाली बा. काय म्हण माहिती आहे का, माझं नाव सांगू नको. माझं नाव सांगायचं तर मला पैसे नको.
मग मला सांगू का मला मग?
तो काय कर, आधी काय कर, कशी आहे, बरे आहे का, थंड थंड आहे का तिकडं, असं बोल चाललं.
हम्म. हो हो
तो तुला बोलायचं कळतच नाही बघ काय.
तुम्ही शिकवा आता.
बघ माझा अवतार कसला झालाय हाय का, धुळ्या सगळे अहो, किती उपसलं माहित आहे आम्ही.
मग कोणी काय करावं? तर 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 तुम्हीच उपासलं.
आलं की लाव फोन लाव. मला पहिल्यांदा मग गोड बोल जरा. ह्याला काय झालं अजून, किडा आला, हंग पडा लागलं बघ, तुझ्या मनातच नाही.
त्याला माहित आहे व, सारखं जावाय पैसे मागतो सासूला. त्यांच्यात काय झाडबीड हलवायचं आहे काय?
लाव लाव. मी इथं आहे म्हणून सांगू नको, मी तिकडे जातो.
लाव लाव कर.
लाव तर की आगाव असलं तर घे, वाटलंस तर बस तेवढं तर घे बाई.
तुम्ही आता उठायत ना, झालं तुमचं लय कौतुक.
बर लाव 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 लाव.
लाव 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 करू.
मी नाही म्हणून सांगा.
हॅलो.